एक दोन दिवसापासून उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचा एक जोकर रोज सकाळी उठून अजितदादांबरोबर ज्या पद्धतीनं स्टेटमेंट करत आहे त्याच्याबद्दल म्हणून मी तुम्हाला दोन शब्द सांगण्याकरता ही पत्रकार परिषद घेतो. संजय राऊत नावाचे जे शिवसेनेमध्ये एक जोकर आहे त्या सर्कसमध्ये खूप दिवसापासून ते तिथं काम करून राहिले, पण असं वाटतं की आता त्या जोकर ज्या पद्धतीनं काम करत आहे त्याला सुद्धा लोक थकून गेलेले आहे पाहून पाहून ती सर्कस. आणि अजितदादांवर बोलण्याची त्यांची तेवढी उंची पण नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ते लोकांना धमक्या देऊन राहिले, ते कोयता गँगचे मेन आहेत, हे असं बोलण्याचं म्हणजे कारण की बॉस आमची सुप्रियाताई या इलेक्शनमध्ये हारून राहिली की काय म्हणून ते हे स्टेटमेंट नाही करत आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं संजय राऊत स्टेटमेंट करत आहे आणि त्यांचा त्या याच्याशी काही संबंध नाही, स्वतःच्या शिवसेना सोडून ते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांवर टीका करून राहिले, म्हणजे त्यांची इज्जत तर तशी शिवसेनेत नाही आहे उद्धव ठाकरे साहेबांच्या. आणि एकही त्यांचा जर तुम्ही जर पूर्ण याच्यात बघितलं असेल, जसं तो जोकर करत राहते ना, असं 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 हातवारे, सेम हातवारे संजय राऊत करत राहत. मधात त्यांनी नामर्द नामर्द सुरू केलं होतं, आम्ही त्याला सांगितलं की बाबा याची टेस्ट करायला पाहिजे हा मर्द आहे का म्हणून, तर तेव्हापासून त्यांनी तो नामर्द हा शब्द सोडून दिला. आणि येणाऱ्या या चार जून नंतर उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेतून एखाद वेळेस त्यांना बाहेर फेकल्या जाईल, कारण की शिवसेनेचे जे उद्धव ठाकरे साहेबांची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचे लोक सुद्धा या संजय राऊतला त्रासून गेलेले आहे. काही लोक सांगतात ना आम्ही तर परेशान आहे म्हणे याच्यामुळे, ज्याच्यामुळे त्यांच्या शिवसेना ही केव्हा बरं सुपारी कोणाची घेतली आहे, त्या शिवसेनेची घेतली उद्धव साहेबांच्या की कोणाची घेतलेली आहे? बा एक काहीतरी आपल्याला जोकर पाहिजे म्हणून पवार साहेब सुद्धा एक जोकर फिरवून राहिले की बा चला या महाराष्ट्रात या जोकराच्या सभा वगैरे घेऊ आपण, लोक हसत राहतात काहीतरी बोलून.
म्हणून आमचं संजय राऊतला एक म्हणणं आहे की चार तारखेपर्यंत थांबा, तुमची काय अवस्था होणार आहे हे तुम्हाला फार लवकर कळेल. तुम्ही या चार जून नंतर या महाराष्ट्रात दिसणार नाही आणि तुम्ही ज्यांना गद्दार म्हणता त्या गद्दारांच्या भरोशावर तुम्ही निवड निवडून आलेले आहे. जर तुमच्यात ताकद असते तर तो राज्यसभेचा राजीनामा देऊन कोणत्याही मतदारसंघातून तुम्ही इलेक्शन लढू शकले असते, पण तुमची तेवढी ताकद नाही आहे, तुमची तेवढी उंची नाही आहे, लोकमान्य तुम्ही लोक नाही आहे, तुम्हाला जनता बिलकुल लाईक करत नाही. तुम्ही एकदम खालच्या दर्जाचे, महिलांना सुद्धा ज्या पद्धतीनं बोलता तुम्ही त्या पद्धतीनं या महाराष्ट्रात आजपर्यंत कोणी बोलत नव्हतं. म्हणून आम्ही या संजय राऊतचा धिक्कार करतो, या जोकराचा धिक्कार करतो, या नामर्द माणसाचा धिक्कार करतो, असं या ठिकाणी मी सांगतो.